सोलापूर जनता सहकारी बँक, सोलापूर. अन्य सभासद, खातेदार, ठेवीदार व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: इंडिव्हिज्युअल लोन एक्सपोजर लिमिट ₹27 कोटी, ग्रुप लोन एक्सपोजर लिमिट ₹45 कोटी, गृहकर्ज मर्यादा 2 कोटी. DICGC premier bank नियमित भरते. शासनाच्या सर्व व्याज परतावा योजना सर्व शाखेमध्ये उपलब्ध. मोबाईल बँकिंग सुविधा लवकरच सुरू होणार. हिरक महोत्सवी कर्ज योजना, कर्ज ₹70 लाखापर्यंत 9.7%ने उपलब्ध. वाहन व गृहकर्जास जामीनदाराची आवश्यकता नाही. सोलापूरकरांची विश्वासार्हता प्राप्त केलेली बँक सोलापूर जनता सहकारी बँक. आमच्या तमाम ग्राहकांना व सभासददार व ठेवीदारांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी इच्छा भगवंताच्या परिवारातर्फे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर येथील मंदिरात देवीस अभिषेक व धार्मिक विधिवत पूजा करून खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पवार कुटुंबियाच्या वतीने महाराष्ट्राच्या विकासात्मक सेवा त्यांच्या हातून घडो असे साकडे यावेळी घालण्यात आलं.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती आमच्या मातोश्री सौ सुनेत्रा वहिनी पवार यांचं आज वाढदिवसाच्या निमित्त आमच्या इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं आई तुळजाभवानी चरणी आम्ही नतमस्तक झालो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली की आई तुळजाभवानी सुनेत्रा वहिनींना आज वाढदिवसादिनी मनस्वी त्यांना भरभरून आशीर्वाद दे, त्यांना दीर्घायुष्य दे, शतायुष्य दे. त्यांच्या हातून जनतेची सेवा संपूर्ण पवार परिवाराच्या माध्यमातून जी घडत आहे ती अखंड सेवा पुढे देखील सातत्यानं त्यांच्या हातून घडो आणि त्यांना दीर्घायुष्य शतायुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी आज अभिषेक पूजा करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन भवानी चरणी प्रार्थना केली.
यावेळी सुनेत्रा वहिनी पवार यांना व्हिडिओ कॉलद्वारे तुळजाभवानी मातेचे थेट दर्शन घडवण्यात आले. 18 ऑक्टोबर रोजी सुनेत्रा वहिनी पवार यांचा वाढदिवस असतो. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे प्रमोददादा हिंदूराव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, निलेश कांबळे, सचिन गुत्तेदार, उमेश जाधव, माणिक कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. खासदार सुनेत्रा वहिनी पवार या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण महाराष्ट्राचे कुलस्वामिनी श्री क्षेत्र तुळजापूर येथील मंदिरात तुळजाभवानी मातेचरणी नतमस्तक होऊन अभिषेक करून खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या दीर्घायुष्यासाठी साकडा घातला असल्याची माहिती यावेळी किसन जाधव यांनी दिली. तुळजापूर येथून बारामती येथील सहयोग बंगला या निवासस्थानी जाऊन सुनेत्रा वहिनी पवार यांना श्री तुळजाभवानी मातेचा अभिषेक व महाप्रसाद सुपूर्द करून खास दिवाळीच्या निमित्ताने बैलगाडीचे प्रतीक असणाऱ्या ड्रायफ्रुट्सची भेट देण्यात येऊन वाढदिवस आणि दीपावलीनिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. राज्यामध्ये अतिवृष्टी आणि शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच पवार कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीचे निधन झाल्यामुळे खासदार सुनेत्रा वहिनी यांनी आपला वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु किसन जाधव यांच्या प्रेमापोटी त्यांनी श्री तुळजाभवानी मातेचा प्रसाद आणि अभिषेक स्वीकारला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते पार्थदादा पवार यांचा देखील किसन जाधव यांनी भेट घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तुझे नाव शिखराच्या उंचीवर असावे, सूर्याप्रमाणे तुझे आयुष्य तेजस्वी व्हावे, या साऱ्या विश्वात तुझी ख्याती पसरावी, याच वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवकांत शिंदे यास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अण्णा फाउंडेशन, सोलापूर.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.